नमस्कार सर्वांना, Tejasvi's home kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे चॉकलेट काजू मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी 3 चमचे साखर घेतलेली आहे. त्यामध्ये चमच्यानेच आपण पाणी मिक्स करायचं आहे. पूर्णपणे साखर विरघळेपर्यंत आपण त्यात 4 ते 5 चमचे पाणी टाकणार आहोत. पूर्ण साखर मेल्ट झाल्याशिवाय काजूची पावडर त्याच्यात ॲड करायची नाही, नाहीतर मग आपल्याला कचकच लागू शकते. इथे पूर्णपणे आपली साखर विरघळलेली आहे. त्यानंतर त्याच चमच्याने आपण 4 चमचे भरून काजूची पावडर घेणार आहोत. ही काजूची पावडर आपण अर्धी वाटी घेतलेली आहे आणि ती मिक्सरमध्ये पूर्णपणे बारीक करून घेतलेली आहे. इथे पूर्णपणे साखर विरघळलेली आहे. त्याच चमच्याने आपण भरपूर मोठा चमचा भरून 4 चमचे असे काजूची पावडर मिक्स करून घ्यायची आहे. आता हे जेव्हा आपण टाकतो तेव्हा ते पूर्णपणे एकजीव होण्यासाठी साधारण 2 ते 3 मिनिटांचाच वेळ लागतो. पूर्ण एकजीव असं मिळून आलं की मग हे मिश्रण जे आहे ते थोडंसं आपल्याला गार होऊन द्यायचं आणि ताबडतोब त्याचे मोदक तयार करायला घ्यायचे. हे मोदक करणं खूप सोपं आहे, फार काही अवघड नाही. काजू कतलीसाठी जसं आपण मिश्रण तयार करतो तसंच मोदकाचं मिश्रण आपण इथे तयार केलेलं आहे. पूर्णपणे एकजीव झालेला आहे. आता आपण थोडंसं थंड झालं की आपला जो मोदकाचा साचा आहे त्याला मस्तपैकी गाईचं तूप किंवा तेल असं काहीतरी लावून घ्यायचं. हे काजूच्या मोदकाला वरतून हे स्प्रिंकल्स मी थोडेसे लावून घेतलेले आहेत की जेणेकरून ते दिसायला पण खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह वाटतील आणि वेगळं काहीतरी वाटेल. यासाठी मी थोडेसे स्प्रिंकल्स वरतून साच्यामध्ये टाकलेले आहेत आणि मग नंतर थोडंसं आपलं मिश्रण जे आहे ते कोंबट झालं की सगळ्या बाजूंनी त्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं.
मध्ये थोडंसं पोकळ करून आपल्याला चॉकलेट टाकायचं आहे. कोणतं पण चॉकलेट जे तुमच्याकडे डेअरी मिल्क म्हणा किंवा काही पण छोटासा तुकडा घेऊन तुम्ही त्याच्या आतमध्ये फिल करू शकता. आता हे मिश्रण जे आहे हे थोडंसं कोंबट असल्यामुळे आतल्या आत चॉकलेट आपोआप थोडंसं मेल्ट होणार, की जेणेकरून आपण जेव्हा मधून त्याला कट लावू तेव्हा आतमधलं चॉकलेटचं फिलिंगसुद्धा आपल्याला दिसून येईल. इथे आपला हा चॉकलेट काजू मोदक रेडी झालेला आहे. आता आपल्याला खजूर ड्रायफ्रूट्स मोदक तयार करायचा आहे. हा टेस्टला खूप छान असा लागतो. ह्याला तुम्ही शुगर फ्री मोदकसुद्धा म्हणू शकता. बनवायला खूप सोपा आणि झटपट फक्त 5 मिनिटात होणारा असा हा मोदक आहे. ह्याच्यात आपल्याला फक्त सगळ्या खजुराच्या आतल्या बिया काढून घ्यायच्या आहे. मोदक तयार करायच्या आधी आपण ह्या पॅनमध्ये खसखस पहिले चांगली भाजून घ्यायची. त्याचा पूर्णपणे कच्चेपणा जाईपर्यंत आणि थोडासा लालसर रंग येईपर्यंत छान अशी ती भाजून घेतली की मग त्याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकायचं आणि त्या तुपावरती आपण ही खजूर चांगली परतून घ्यायची. साधारण 2-3 मिनटं चांगली खजूर परतली गेली की त्यामध्ये आपण थोडासा मखाना ॲड करणार आहोत. मूठभर मखाना आपण इथे घेतलेला आहे. हा मखाना चांगला क्रिस्पी होईपर्यंत तुपात परतून घ्यायचा आहे. साधारण 2 ते 3 मिनिटात आपले हे खजूर आणि मखाना छानपैकी परतले गेल्यानंतर मिक्सरमध्ये थोडीशी मिल्क पावडर आपण टाकून घ्यायची आणि मग ते मिक्सरमध्ये चांगलं बारीक वाटून घ्यायचं. मिल्क पावडरची जी छोटीशी पुडी भेटते ती आपण ह्या खजूर आणि मखाण्याच्या मिश्रणामध्ये ॲड करून घ्यायची. छान बारीक वाटलं गेलेलं आहे हे मिश्रण. पॅनमध्ये 1 चमचाभर तूप टाकून आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं. ह्याला थोडासा कडकपणा आहे म्हणून आपण ह्याच्यात 2 ते 3 चमचे पाणी ॲड करणार आहोत की जेणेकरून त्याला एक स्मूथनेसपणा येईल. 2 ते 3 चमचे पाणी ॲड केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता की आपल्या मिश्रणाला अगदी छान असा स्मूथनेस पण आलेला आहे. खजूर चांगला मेल्ट झालेला आहे. आता थोडंसं थंड होण्यासाठी हे मिश्रण बाजूला ठेवायचं आणि पुन्हा आपला जो साचा आहे त्याला थोडंसं तूप लावून भाजलेली खसखस वरतून टाकायची आणि मग हे सर्व मिश्रण चांगलं सगळ्या बाजूनी प्रेस करून थोडंसं मध्ये पोकळ करून आपण ह्याच्यामध्ये भाजलेला बदाम किंवा छान रोस्ट केलेला काजू किंवा एखादा पिस्ता असं घालून आपण हा मोदक पूर्ण पॅक करून घ्यायचा. आणि तुम्ही इथे पाहू शकता आपला मोदक खजूर किंवा ड्रायफ्रूट्स किंवा शुगर फ्री असा मोदक खूप छान झालेला आहे आणि हा टेस्टला पण खूप छान असा लागतो. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा. इथे आपले हे शुगर फ्री मोदक रेडी झालेले आहेत. तुम्हाला दोन्ही प्रकारचे हे मोदक जर आवडले असतील तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जवळ असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. यूट्यूबवर पहिल्यांदाच खव्याचे मोदक हा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. भरपूर टिप्ससह खव्याचे मोदक कसे तयार करायचे आणि घरच्या घरी कुरकुरीत, खमंग, खुसखुशीत असे हे मोदक अतिशय रुचकर असे छान तयार होतात. तशा पद्धतीचे मोदक तयार करून तुम्ही तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. ह्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल. गौरी गणपती हे सण जेव्हा असतात तेव्हा आपण घरात वेगवेगळ्या फुलांची भरपूर आरास करत असतो. हे सुकलेली फुलं आपण नदीत विसर्जन करतो किंवा कचऱ्यात टाकून देत असतो. तर असे न करता ह्या सुकलेल्या फुलांपासून आपण खूप छान असे धूपकांडी घरातल्या घरात तयार करू शकतो. आपण आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये भीमसेनी कापूर, काही मसाले वापरून तसेच गाईचे शेण वापरून घरगुती ही धूपकांडी तयार केलेली आहे. तुम्ही ही नक्की घरी ट्राय करून बघा. ह्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. व्हिडिओ जर आवडले तर एक लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.